माझ्या तोंडात.
तू
काय प्रभाग क्रमांक आपलं?
आपलं नाव?
मी अनिल बाळासाहेब मुंडे.
बरं, आज विधानसभेसाठी मतदान चालू आहे, तर या ठिकाणी कुठले कुठले बूथ आहेत?
बूथ म्हणत आता माझा बूथ इथला आहे, छत्रपती शिवाजी हायस्कूलला बूथ आहे माझा.
या शाळेवर किती बूथ आहेत एकूण?
दोन आहेत.
दोन आहेत.
दोन आहेत. दोन अलीकड दोन आणि पलीकडले काय मला माहीत नाही.
दोनच बूथ.
मी माझ्या बूथवर जाऊन मतदान करून आलेलो आहे.
बरं बरं, आता सध्या ह्या माहोलवरून तुम्हाला काय वाटतंय?
हा माहोल तर सध्या धाराशिवकरांचा कल हा टक्केवारी मुक्त धाराशिवसाठी आहे आणि टक्केवारी सर्व मतदारांनी मतदान करून मतदानाची टक्केवारी वाढवावी आणि मतदानाचा लोकशाहीचा अधिकार बजावावा.
हां, म्हणजे जनतेने मतदान करणं गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे आणि 100% मतदान करावं जनतेने.
बंद. सर, आपलं नाव?
पांडुरंग बाबुराव लाटे.
सध्या लोकशाहीचा मोठा उत्सव चालू आहे महाराष्ट्र राज्यामध्ये आणि आज 5 वर्षासाठी आपण देश कुणाच्या तरी हातात देणार आहोत. 5 वर्षासाठी देश घडवायचा की देशाचं वाटोळं करायचं हे आपल्या हातात आहे. तर याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे मतदाराच्या हातात आहे.
हो ना, मग मतदार म्हणजे आपण मतदारच आहेत ना.
हा, मतदाराच्या हातात आहे.
मग कौल कुणाकडे आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता आम्ही मतदार काय म्हणणार, मतदानाचा कौल कोणकडं आहे ते आम्ही काही सांगू शकत नाही ना. फक्त आम्ही गेस काढतो किंवा मतदान इकडं जाईल, मतदान याला जास्त पडेल, मतदान त्याला आहे, पण हे एक गेस आहे.
पण लाडक्या बहिणीचाही काय परिणाम होईल का?
निश्चित होणार.
बऱ्याच महिला म्हणतात की लाडक्या बहिणीने आम्हाला पैसेच भेटले नाही, तर त्याविषयी काय?
नाही नाही, ज्याने फॉर्म भरले आणि ज्यांना अकाउंट वगैरे उघडली गेली आणि फॉर्म त्यांचे जे काय सिलेक्ट झाले त्यांना पैसे लाडके बहिणी पडलेले असेल.
हां, आता बऱ्याच महिला म्हणतात की आम्हाला नाहीतच मिळालं, फॉर्म भरून सुद्धा, अप्रोल झाला तरी सुद्धा.
नाही, त्यांच्या फॉर्मच्या काही त्रुटी असतील त्यात.
नाही, अप्रोल झालेले आहेत की, अप्रोल झालेले आहेत,
मग अप्रूव्ह झाला असेल तर नेमकं आचारसंहिता
व्हेरिफिकेशन सक्सेस म्हणून आलेला आहे, तरी बी त्यांना भेटलेलं नाही. याविषयी काय?
नाही नाही, आचारसंहिता चालू झाल्यामुळं ते पेंडिंग पडलेलं आहे. सत्ता आली तर तेही पैसे चालू होणार आहेत, सत्ता नाही आले तर नाही नाही, पैसे आता ते रेग्युलर चालू राहणार, रेग्युलर चालू राहणार.
म्हणजे सत्ता आली तर पैसे चालू, नाही तर बंद. बंद करा बा. आता सध्या आपलं लोकशाहीचा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे मतदान चालू आहे, बरोबर आहे.
उत्सव आहे, हा बरोबर आहे की सर.
तर या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण मतदान केलं, ओके.
मतदान केलं की सकाळी.
तर काय वाटतं ह्या मतदानाविषयी?
मतदान आता चांगल्या माणसाला केलंय बघून आपण.
चांगलं,
धनुष्यबाणाला काय तर गावात आमच्या विकास होईल. रस्ते नाही ती, रस्त्यापायी लोक मारायला लागली.
बरोबर आहे.
नाल्या नाही ती, नाल्याची बी कामं अर्धवट आहे ती.
मग गेल्या पंचवार्षिकमध्ये सत्ता शिवसेनेचीच होती.
हां, जाऊ द्या ते, जाऊ द्या.
डायरेक्ट आहे सगळं.
चालू झालं, चालू झालं.
मला बरं ठीक आहे.
हां हां हां. आपलं नाव?
सुरेश शिरकर.
बरं, सध्या आज आपल्या विधानसभेसाठी मतदान चालू आहे.
हा.
तर आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीच्या उमेदवाराला मतदान करावं अशी तुमची इच्छा आहे?
हा. कशा पद्धतीचे उमेदवार जी विकास करेल, सामान्याबरोबर राहील, महिलांचे प्रश्न सोडवेल. शहराची सध्याची स्थिती जर बघितली तुम्ही तर शहरात रस्ते नाहीत. एखादी जर ग्रामीण भागातली महिला जर शहरात आली तर टॉयलेटची व्यवस्था नाही, सार्वजनिक वाचनालय नाही. अशी कुठली गोष्ट आहे जी शहरात मागील 5 वर्षात आमदारांनी केली आहे? कुठलाही त्यांनी एखादा विकास सांगावा, आम्ही त्याच्यावर त्यांनी सांगितलं त्याच्यावर मतदान करू. कुठलीही गोष्ट घडलेली नाही, कुठलंही काम झालेलं नाही. आणि असं आम्हाला वाटतं की बुवा का आम्ही ह्यांना मतदान करावं, काय त्याच्या मागचं कारण आम्हाला दिसेना झालं की कुठं विकासही दिसेना झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शहरातला डम्पिंग ग्राउंडचा विषय. बहुसंख्य लोकसंख्या शहरातली ही स्टँडच्या उजव्या साईडला म्हणजे खालील भागात राहते.
बरोबर.
मोठ्या प्रमाणात लोकसंख्येची तिथं घनता आहे आणि तिथं ती सेंटरला डम्पिंग ग्राउंड आहे, त्याच्या बाजूला शाळा आहे, त्याच्या बाजूला दवाखाना आहे, नवीन वस्ती तयार होईल. एवढे सगळ्या विषयावर जर आमदार साहेब एकदाही बोलत नाहीत तर का आम्ही मतदान करायचं त्यांना?
असं तर याच्या पुढं येणाऱ्या आमदारानं काय काय करावं, ही सगळी कामं करावी.
येणाऱ्या आमदारानं काय हीच प्रश्न सोडावा ही आमची सगळ्या नागरिकांची इच्छा आहे.
नमस्कार, मी विशाल पृथ्वीराज पाटील, BJP विद्यार्थी जिल्हाध्यक्ष. आमच्या इथं आता कसं झालं माहिती आहे का, नवीन उमेदवार जुना शिवसैनिकाला दिलेला आहे, त्याला म्हणून हिंदुत्वाला बघून मतदान करावं. धन्यवाद.
नाव?
खंडू चौधरी.
मतदान केलं का आज?
हो.
कशा माणसाला केलं?
जो विकास करेन त्या माणसाला.
बरं, विकास म्हणजे काय असते नेमकं? नळ, लाईट, पाणी,
नळ, लाईट, पाणी, रस्ते, नाले,
रस्ता, नाली, एवढं. ओके.
आणखीन
मग इथून येणाऱ्या आमदारांना काय काय कामं करावी?
रोडची कामं करावी, लाईटची कामं करावी.
नाव सांगा.
अरबाज आसेफ सय्यद.
राहता कुठं?
हां, आझाद चौक.
आझाद चौकामध्ये राहता. आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मतदानाचा दिवस आहे.
मतदानाचा दिवस आहे.
तर मला सांगा, मतदान कशा माणसाला आपण करावं?
जे आपलं चांगलं करताय त्याला.
चांगलं म्हणजे नेमकं काय?
काम समजा वाट खराब ती, त्यामुळं आपण मतदान देतो ना.
हां, मग आता सध्या आजपर्यंतच्या लोकांनी काम केलंय असं तुम्हाला वाटतंय?
बघू आता ह्याच्या पुढून आता.
येणाऱ्या माणसानं आपण ज्याला मतदान केलंय ती जर माणूस निवडून आला तर त्यांनी काम कसं करावं?
चांगलं काम करावं ही आपली चांगली अपेक्षा असते ना.
नाव सांगा.
माझं नाव वंदना काकासाहेब सोनवणे, अजंठा नगर.
राहता कुठं? बरं, आज तुम्ही मतदान केलंय तर मतदान करताना काय विचार केला?
आम्ही असा कुठलाही काही विचार केलेला नव्हता, पण आम्ही मतदान केलंय की आम्हाला करावं असंच वाटतंय.
नाही नाही, मतदान केलं म्हणजे काहीतरी आपल्याला रस्ता मिळावा, दारात आपल्या नाली व्हावी.
आमच्यासाठी नाली व्हावी, रस्ता व्हावा किंवा आमच्या गोरगरिबांचा सगळ्यांनी विचार करावा. जसा शेतकऱ्याचा विचार करताय तसा मंजूरदाराचा बी विचार करावा. ह्या काही गोष्टी अपेक्षा असतात ना.
हां,
आम्ही आता रस्त्यावर बसून कमवून खातो, याचा कोणी विचार केला का आतापर्यंत? हा,
तर ते करणाऱ्या माणसाला आम्ही मतदान केलं.
मतदान करा.
नाव?
प्रणोदा कांबळे,
राहता कुठं?
खाली वैराग नाका.
मग या ठिकाणी तुम्ही कशाला आलात?
मतदान करायला.
मतदान करत असताना तुम्ही आपल्याविषयी किंवा शहराविषयी काय विचार केला का?
हं. हां हां. काय शहराचा विकास व्हावा हेच आमचे हे आहे, प्रयत्न आहे.
प्रयत्न आहे.
हां.
बरं, आता काय लाडक्या बहिणीविषयी किंवा महागाईविषयी तुम्ही काय विचार केला का?
हं. लाडक्या बहिणीचा बी विषय झाला आणि महागाईचा बी विषय झाला याच्यामध्ये.
हां, तर ते आपल्याला महागाई असावी वाटते का नसावी वाटते?
हां. नसावी महागाई. महागाई लई वाढली आता, पहिल्यांदा नव्हती पण आता वाढली.
गोरगरिबासाठी?
गोरगरिबासाठी काहीतरी संस्था काढावी आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ करायल्यात, लाईट बिल माफ करायल्यात, पण मोजमजुरी करणाऱ्याचं काय?
नाव सांगा.
मी सचिन काशीनाथ चौधरी, सामाजिक कार्यकर्ता.
सामाजिक कार्यकर्ता आहेत. आज आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा सण साजरा होत आहे, म्हणजे मग निवडणुकीचा मतदानासाठी चालू आहे.
निवडणुकाचा
तर लोकांनी, जनतेने किंवा आपण सर्वांनी मत कशा व्यक्तीला करावं?
विकासाला मत करावं माझा मत. गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही काय विकास केला हे आमदारला विचारा ना तुम्ही. इथले जे म्हणजे जिजामाता उद्यान असेल, बाजार असेल, पुन्हा रस्त्याचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, काय केलं कैलास पाटलाने? मी उघडपणे बोलतो, निष्ठावंतांना विकास होत नाही.
बरोबर.
निष्ठा स्वतःचा विकास झाला त्यांचा.
आता कैलास पाटलाच्या सभेमध्ये तर त्यांनी म्हणतात की संपूर्ण काम मंजूर असताना, निधी असताना पालकमंत्र्यांनीच आपल्या कामं थांबवलेले आहेत.
हां का तुमचा वैयक्तिक झालं, मग ते जनतेला तुम्ही काय विटेज धरता तुम्ही?
म्हणजे ह्या दोघांच्या वादामध्ये जनतेलाच वेठीस धरलं जातं ना,
मग जनतेला विटेज धरता. आता काय विकास केला मला 5 वर्षामध्ये दाखवा एक विकास. आता आरोग्यमंत्री तानाजी सावंत होते, त्यांनी जिल्ह्यासाठी 5-2.5 वर्षामध्ये काय केलं? 120 कोटी आणले, 100 कोटी आणले, काय आणले, कुठं आणले पैसे दाखवा ना.
आपल्या जनतेला बी दिसले पाहिजे ना ते.
दिसले पाहिजे ना. तुम्ही वैयक्तिक तुमचा विकास झाला, तुमचे कार्यकर्ते मोठे झाले, विकास झालेला नाही, स्वतः मोठे झाले. स्वतः फोर व्हीलरमध्ये हिंडून लोकांनी काय लोकांनी खड्डे बघा तुम्ही. आज एक दोन लोक दोघांचे विद्यार्थ्याचे बळी गेले, त्याला जबाबदार कोण आहे? हे आमदार खासदार आहेत जबाबदार.
आमदार खासदारांनी सार्वजनिक बांधकाम विभाग
हां, मला उस्मानाबाद शहरामध्ये लेडीजसाठी एखादं टॉयलेट दाखवा.
बिलकुल नाही,
हां, जेंट्ससाठी दाखवा टॉयलेट, मुतारी आहे का कुठं?
नाहीतच.
वाचनाला आहे का? विद्यार्थ्यासाठी खेळण्यासाठी आहे का?
म्हणजे प्रत्येक ठिकाणी अभ्यासिका व्हावी,
हां, अभ्यासक व्हावी. हां, बरं, बाबासाहेब काय म्हणले होते, तुम्ही हे करण्यापेक्षा हॉस्पिटल टाका, ग्रंथालय टाका. हां, ते तुम्ही डोक्यात घेत नाही ना.
बरोबर आहे.
तुम्ही तुमचा विचार, माझा हे निष्ठावंत, मी ही फोडला ती फोडला. तुम्ही 2.5 वर्षामध्ये प्रशासन नगरपरिषद जावा तुम्ही, नगरपरिषद काय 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 कामं केले सांगा. जावा कुठल्या बी तुम्ही काय वार्डामध्ये जाऊन बघा तुम्ही.
नगरपालिकेला वालीच नाही ना,
वालीच नाही कोण. 2.5 वर्ष झाले गेले की नगरपरिषद शिव मॅडम म्हणते ते आम्ही चौकशी करू, ही करू, ती करू. आता तुमच्यामध्ये लोक सर्वसामान्य मारून टाकता का तुम्ही? 8-8 दिवस गटर नाले काढायला येत नाहीत, पाणी येत नाही. हां, लोकांचं तुम्ही म्हणजे ही पाहू अंत पाहू नका तुम्ही जनतेचा.
म्हणजे आता मतदानातून ते दाखवण्याची वेळ आली ना, मग हे तर बदल झाला पाहिजे.
दाखवून द्यायचं आहे. हां, बदल झाला पाहिजे, 100% बदल झाला पाहिजे. निष्ठावंताला आम्हाला निष्ठावंताला आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला विकास पाहिजे. निष्ठावंत तुमच्या घरी राहू दे, तुमच्या घरी. हां, आम्हाला त्याच्यापेक्षा घेणं देणं. आम्ही उघडपणे, आम्ही एक जनता आहे, आम्हाला बदल हवा आहे यावेळेस.
ओके,
हां.
सनत सर. हो, सनत सर.
नाव सांगा.
विकास मारुती गायकवाड.
आज तुम्ही मतदान करायला आलात, मतदान विकासाला करणार का अविकासाला करणार?
होय. विकासाला करायचं.
तर विकास म्हणजे काय असतो नेमका?
विकास म्हणजे का आता महाराष्ट्राचा विकास.
म्हणजे आपल्या मूलभूत गरजेच्या माणसाला आपण मतदान करणार आहात, सोयी सुविधा देणार आहात.
मग हां, बरोबर आहे. हां हां, ओके ओके.
कशाला केलं?
मतदान केलं उमेदवाराला, विकासाला, विकासाला विकासाला.
विकासाला केलं का अविकासाला केलं? आपलं नाव सांगा.
भीमसेन गणपत माने.
आता सध्या आज आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकशाहीचा सण साजरा होत आहे, म्हणजे जनतेमधून आपल्याला 5 वर्षासाठी एक प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे की आपला विकास व्हावा का आपली वाट लागावी.
हं, हं. हो. हो. मत हं. हां. हो. हां.
तर तुम्ही मतदान कशा व्यक्त केलं?
विकास व्हावा.
मतदान जो आपल्याला हे करतो त्यासाठीच केले मतदान. हां.
आणि आपण आपल्या गल्लीमध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये विकास झाले असं तुम्हाला दिसले?
थोडा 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 दिसत आहे, थोडा थोडा. हां.
सर, आपलं नाव सांगा.
मी अनिल माने.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आज सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान होत आहे, याविषयी आपलं थोडक्यात मत सांगा.
आज जे मतदान होत आहे त्या मतदानासंदर्भात चर्चा केली तर आज सगळ्याच पक्षाचे उमेदवार उभे केलेले आहेत, परंतु आम्ही मतदारांनी असा विचार केला की जो जनतेच्या हितकारी असेल आणि समाजाची कळवळ जाणून त्याला धावून येणारा जो उमेदवार असेल त्याला मतदान करायचं असं ठरवून आम्ही त्या अनुषंगानं वाटचाल चालू आहे.
आता नाव सांगा.
कविता सर्वदे.
बरं, आपण आता मतदान करायला चालला तर विकासात्मक गरजा पुरवणाऱ्या माणसाला करणार आहात का अविकासाला करणार आहात?
हां. नाही नाही, विकास करणार.
म्हणजे विकास म्हणजे काय नेमकं आपल्याला वाटतं? मूलभूत गरजा,
हा, आपले म्हणजे लेकरांना नोकऱ्या, रस्ते नाल्या सगळं व्हाव्या व्यवस्थित व्हावं.
रस्ते, नाले, या गरजा देणाऱ्या माणसाला मतदान.
आणि टीव्हीवर दाखवू आपण.
मामा, नाव सांगा.
हा, वशिष्ठ संभाजी सोनवणे.
आज आपण मतदान करायला चाललात.
हा, बाबासाहेबांना हक दिलाय म्हणून चाललो.
हो बरोबर.
हा.
तर आता मला एक सांगा, तुम्ही विकास करणाऱ्या माणसाला मतदान करणार का काम अडवणाऱ्या माणसाला मतदान करणार?
हा, जे आपल्याला होत आहे त्याला
हे आपलं मतदान मशाल, मशालला सांगा.
ते बाबा हिचं काय करू?
हा,
तसं नाही. हा, घ्या मुलाखत.
मग आपल्याला आपल्या सोयी सुविधा करणाऱ्या माणसाला करणार का न करणाऱ्याला करणार?
हा, तुमचा प्रश्न लय भारी आहे, तुमचा प्रश्न लय भारी आहे. हा, फक्त जी आपल्याला सुविधा देत आहे त्याला करू.
ओके, नाव सांगा.
माझं नाव शेख सलीम इस्माईल, राहणार. हां हां
तुम्ही मतदान करायला आलेला आहात, तर मतदान तुम्ही काम करणाऱ्या माणसाला विचार काय केला तुम्ही?
हो.
मतदान कुणाला करावं?
आम्ही विचार मतदान ह्याच्यासाठी केलं की अन्नधान्य स्वस्त व्हावं, महागाई लय वाढली, महागाईला लगाम लागावी. आत्तापर्यंत 10 वर्षापासून सगळं खरडून खाल्लं या सरकारने आमचं. हां, आता आम्हाला काहीतरी मिळावं स्वस्त म्हणून आम्ही त्या त्या ती विचार करून मतदान केलेलं आहे.
ओके.
माझं नाव सुरेश सुभाष बनसोडे, राहणार राहणार बुद्धनगर, नागनाथ रोड, उस्मानाबाद.
तर आपलं या मतदानाविषयी म्हणणं काय?
अहो मला सांगा ना, आजपर्यंत कुठल्या सरकारनं आपलं चांगलं केलं आहे? हां, मला सांगा ना, कुठल्या सरकारनं चांगलं केलं आहे की ज्याला मी कौतुक करू, असं करू, असं काय केलं आहे का कोण्या सरकारनं मला? नाही ना. मग जी माझा जी जवळचा एकच आहे मशाल. आणि मी पहिल्यापासूनच जिथं आहे आणि माझं जनकल्याण केलं, मी त्याच्यात पाठीमागं जाणार ना. मला कुणाचं नको ना कुणाचं देणं नको ना कुणाचं घेणं नको. जी माझ्या कामाचं सरकार आहे मी त्याच्या पाठीमागं जाणारा माणूस आहे. तुम्हाला जर काय वाटत असेल तर तुमची प्रतिक्रिया तुम्ही मांडू शकतात.
नाव सांगा.
माझे नाव प्रशांत प्रकाश बनसोडे. मी राहणार भीमनगर, उस्मानाबाद येथील रहिवासी आहे व मी
राहणार. आपल्याला आज आपल्या भारतामधल्या दोन राज्याचा लोकशाहीचा सण चालू आहे, म्हणजे 5 वर्ष आपण कुणाच्या तरी हातामध्ये आपलं राज्य देणार आहोत. या राज्यातील आपण जे निवडून दिलेले माणसं आहेत त्यांनी काम कशा पद्धतीने करावं असं तुम्हाला वाटतं?
आता मतदान हा तर सर्वांचा अधिकार आहे, प्रत्येक माणसाने बजावलाच पाहिजे मतदान. असं नाही आपण घरी बसून नाही किंवा माझ्या एका मताने काय होणार आहे असं कुणीही न विचार करता सर्वांनी मतदान केलं पाहिजे व माणसाने ह्याचा विचार केला पाहिजे की आपण येणाऱ्या आपल्या एका मतामुळे काय होणार हे कोणीच बघितलं नाही पाहिजे. आपण बदल घडवू शकतो.
नंतर विद्यार्थ्यासाठी या शासनानं काय अडवणूक केल्यासारखं वाटतंय का?
हां. हो, सरकारने भरपूर अडवणूक केली आहे. जसं की आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी स्वाधार योजना होती ती योजना सरकारने तात्पुरती बंद केलेली आहे. त्यामुळे काय होतं की काही मुलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जात होती, सध्या ते बंद केलं आहे. त्याच्यामुळे जे आपले मागास वर्ग आहे त्यातील जे विद्यार्थी आहेत त्यांना थोडंसं परिश्रम करावं लागत आहे की बार्टीमधून जे आपल्याला येत होतं, आपल्याला शिकायचे पैसे मिळत होते आणि मुलं त्यातून हे पण होत होती, प्रोत्साहित होऊन परीक्षा देऊन पासही होत होती. ते सरकारने योजना बंद केली, ती योजना चालू केली पाहिजे.
बरं, आता मला सांगा, बार्टी मार्फत आपल्या गल्लोगल्लीने आता प्रशिक्षण चालू केलं, आपले किती विद्यार्थी त्याचा लाभ घेत आहेत?
हो, आता आपल्या इथले भरपूर विद्यार्थी असे लाभ घेत आहेत. आपल्या इथले विद्यार्थी असे पण आहेत की जे पास होऊन हां
या प्रशिक्षणाचा आपल्या युवकाला काय फायदा होईल का?
फायदा होतो, त्याचा फायदा पुरेपूर फायदा होतो. प्रशिक्षण पूर्ण दिलं जातं आहे, त्यामुळे सगळी माहिती मिळते व जो विद्यार्थी आहे तो परीक्षा देण्यास सक्रिय होतो.
नाव सांगा.
लक्ष्मी झेंडे.
आज आपल्या उस्मानाबाद शहरामध्ये मतदान चालू आहे,
हां. हो, आहे की.
तर मतदान तुम्ही विकास करणाऱ्याला दिलं का अविकास करणाऱ्याला दिलं?
हां, विकास करणाऱ्यालाच आणि माणूस म्हणून आणि माणूस आणि गल्लीचा विकास करणाऱ्या माणसालाच मतदान आम्ही करू.
केलं.
हां, नगरीचा ह्या विकास करणारे, नाल्या, रस्ते, हां, स्वच्छता, त्या माणसालाच आम्ही निवडून देऊ.
आणि आणि आपल्या विद्यार्थ्याचं
विद्यार्थ्याला तुम्ही म्हणा लागलात की सवलत एवढ्या तेवढ्या आल्या त्या. हां, आमचे मराठी कन्याला पाचवी विद्यार्थी आहे, पण आणि रुपया बी कुठल्या शिष्यवृत्ती पडलेले नाही, स्कॉलरशिप नाहीत ना काय नाहीत. शिष्यवृत्ती जेव्हा पडेल तेव्हा म्हणून की आम्ही सरकारनं खरंच आमच्या लेकराला सवलत दिली.
ह्याने आता
सवलत तर कुठलीच नाही मिळालेली. आम्ही स्वतःचंच आहे आमचं, आम्हाला काय सरकारनं कसलीच आम्हाला दिलेलं नाही.
नाव सांगा.
सिंधू सुभाष सरवदे.
आपल्या गल्लीतला विकास कशा पद्धतीने व्हावा असं तुम्हाला वाटतं?
मला आपल्या गल्लीतला विकास असा व्हावा वाटतंय की पूर्ण नाल्या, रस्ते, पुन्हा जी आपल्या गल्लीत जी कोणत्या आपल्या लोकांना जी योजना नाहीत ती पूर्ण योजना मिळाव्या. आणि आपले जे ही नगरसेवक आहेत ना, त्या नगरसेवकाने आपल्या पूर्ण गल्लीतल्या लोकाला म्हणजे आता सध्या तर विचारपूस नाहीतच ते आपली, तर आता सध्या तर नाहीतच नगरसेवक, पण जी आपले जे आहेत ना, ही आता निवडून द्यायलो तो आपण, ज्या माणसाला आपण निवडून द्यायलो अशा माणसाला निवडून देणं महत्त्वाचं वाटतं किंवा त्याच्याकडून आपल्या पूर्ण काय आहे त्या अपेक्षा ती पूर्ण व्हाव्या, सगळ्या सवलती आपल्याला मिळाव्या.
सध्या तर नगरसेवक नाही तो.
आणि
लेकराबाळाला शिक्षण,
लेकराबाळाला शिक्षण माझ्या लेकराचं झाले, पण पुढच्या ह्या पिढीच्या लेकराबाळाला शिक्षण मोफत म्हणून म्हणाल ती, पण कुठून यायले, कुठं आहे? उगाचच विनाकारण मोफत मोफत म्हणून डांगवी केली, काहीच नाही, कशाचीच सवलत मिळालेली नाही आतापर्यंत.
असं तुम्हाला वाटतंय का लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं
खरं नाही, लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय खरं नाही.
3 सिलेंडर आल्याशिवाय कळणार नाही.
आणि अरे काय, आणि 65 वर्षाच्याला बी आणखी काय, अहो योजना तर किती सांगते ती, पण त्यातली एक तरी मिळावी, एक तर.
आपलं नाव?
भारत लक्ष्मण वाघमारे.
बरं, सध्या विधानसभेची निवडणूक आज मतदान चालू आहे, त्याविषयी आपलं मत काय?
काय नाही, कैलास पाटील म्हणजे थोडक्यात मशाल ही धाराशिवमधनं एक नंबर चालणार आहे. कमीत कमी पिंगळे 50-60 हजार मतानं आरामात पडणार, ह्यात काय वाद नाही.
बरं, असं का वाटतं तुम्हाला?
का वाटतं, मी ॲग्रिकल्चरचा माणूस आहे, मी हर खेडोपाडी फिरतो, त्यामुळं मला अनुभव आहे. मी दुकानदाराशी संपर्क जास्त आहे माझा, ॲग्रिकल्चरच्या दुकानदाराशी, मी गावोगावी शेतकऱ्याशी संपर्क जास्त आहे, सगळ्याशी चौकशी केली, त्यामुळं मला वाटतं की पिंगळे कमीत कमी 50,000 मतांना पडू शकतो.